नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
एन ए बी निवासी अंधकार्यशाळेमध्ये आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष रामचंद्र कुलकर्णी सर व प्रमुख पाहुणे न्याब संस्थेचे समाविष्ट सदस्य डॉक्टर किशोर देशपांडे सर व न्याब संस्थेचे सन्माननीय सदस्य माणिक यादव सर व न्याबचे आजीव सभासद चंद्रकांत गोंधळी सर यांचीही उपस्थिती होती. जय मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे मुख्य वैद्यकीय अधिकारी तथा general physician doctor Yogesh Pallolu sir व जय मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर अतिक मौलवी व डॉक्टर अंबादास कमटम सर यांच्या जोया मॅडम व माने मॅडम, वैभव सर या टीमकडून रक्त तपासणी व शुगर तपासणी करण्यात आली. तसेच आरोग्यविषयक येणाऱ्या अडचणीही जाणून घेतल्या. रामचंद्र कुलकर्णी सरांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमास रियाज मुल्ला सर यांची उपस्थिती होती.
सन्माननीय माजी आमदार प्रकाशजी एलगुलवार साहेबांच्या संकल्पनेतून सोलापूर शहरामध्ये साकार झालेल्या National Association for the Blind या माध्यमातून अंध निवासी शाळेच्या कार्यक्रमामध्ये आषाढी एकादशी निमित्ताच्या अनुषंगाने आज अंधनिवासी शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या शालेय आरोग्य तपासणी, मधुमेह, उच्च रक्तदाब तपासणी व इतर लक्षणांमध्ये असणाऱ्या आजाराविषयी रोगनिदान.
मुलांच्या म्हणजे आता साथीचा प्रादुर्भाव या ठिकाणी चालू झाल्यानंतर आपल्या दिव्यांग बांधवांना कुठल्याही आजारा होऊ नये, उद्भवू नये याकरता आपण संस्थेच्या वतीने आणि कार्यशाळेच्या वतीने आपण काळजी घेतो. आज आपण योगेश पल्लेलू सरांच्या माध्यमातून मुलांची आरोग्य तपासणी या ठिकाणी घेत आहोत. पुढच्या आठवड्यात वारी संपल्यानंतर आपले संपूर्ण टीम हे पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. मग कालच माझ्या त्या वैद्यकीय अधीक्षकांशी बोलणं झालं की शासकीय देखील आपल्याला या ठिकाणी मुलांची आरोग्य तपासणी होईल असं निमा संघटनेच्या माध्यमातून देखील आपल्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी आरोग्य तपासणी होणार आहे. त्यासाठी हे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करून माझा प्रास्ताविक या ठिकाणी संपवतो.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवकुमार पाटील तर आभार प्रदर्शन बिराप्पा वाघे यांनी केले. यावेळी श्रीनिवास समदुर्ले, शुभम वांजरे, संदेश कांबळे इत्यादींचे सहकार्य मिळाले.